शंभर टक्के निधी निधी द्या निधी द्या शंभर टक्के निधी पाहिजे शंभर टक्के निधी पाहिजे शंभर टक्के निधी अरे निधी आमच्या हक्काचा अरे निधी आमच्या हक्काचा शंभर टक्के निधी शंभर टक्के निधी फेब्रुवारी महिन्यापासून फेब्रुवारी महिन्यात आमच्या ठिकेदारांना पैसे मिळाले तेव्हासुद्धा आम्हाला अत्यल्प प्रमाणात निधी देण्यात आलेला होता म्हणजे एकूण जी आमच्या सगळ्या ठिकेदारांची मागणी होती जी आम्ही कामं केलेली आहेत त्याची जी देयकं होती त्या देयकांच्या दहा ते बारा टक्के त्या रकमेच्याच आम्हाला पेमेंट मिळालं होतं मग त्यावेळेला आम्ही हा आंदोलनाचा प्र पवित्र घेतलेला होता परंतु तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्हाला लवकरात लवकर मार्चमध्ये आम्ही जास्तीत जास्त निधी तुमचा देऊन तुम्हाला तुमचे बिल नील करतो पण त्याच्यानंतर फास्ट ताब्यात आम्हाला पैसे मिळालेले नाही आमच्या देयकांच्या प्रमाणात जे पैसे द्यायला पाहिजे होते ते सरकारने आम्हाला दिलेले नाही आणि काल परवा जो निधी आला तोसुद्धा आम्हाला परत अत्यल्प प्रमाणात आलेला आहे त्याच्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की सगळेच ठेकेदारे बँकांकडून कर्ज कर काढून किंवा इतर कुठल्याही संस्थेकडून कर्ज काढून कामं करत आहेत आता परिस्थिती अशी आहे की नवी नवीन नवीन मशिनरी घेणे नवीन नवीन नवी नवी प्रकारच्या ज्या आम्हाला यंत्रसामुग्री लागतात त्या खरेदी करणे या सगळ्यांसाठी आम्हाला सी सीची गरज पडते बँकेच्या कर्जाची गरज पडते आता त्या कर्जाचे हप्ते भरणेसुद्धा ठेकेदारांना हे नामुष्कीचे झालेले आहे सरकार वारंवार असं ठेकेदारांबद्दलच का धोरण घेते ह्याच्याबद्दल आम्हाला सरकारला जाब विचारायचा आहे मग आमची मागणी आहे यावेळेला की सरकारने शंभर टक्के आमचा निधी देऊन आमचे सर्व जे डीएके आहेत ती त्यांनी शंभर टक्के निधी देऊन पूर्ण करायला बघा शेवटी आम्हीसुद्धा शासनाकडून जे पैसे मिळणार आम्ही शंभर रुपयाचं काम केलेलं आहे शासन जर आम्हाला पंधरा वीस रुपये देईल तर आम्ही पुढची कामं कशा पद्धतीने करायची जर सरकारने आम्हाला पूर्ण पैसे दिले तर आम्ही पुढची कामं करू शकतो आता असं ऐकण्यात येतं आहे की पुन्हा जळगाव जिल्ह्यामध्ये सातशे ते आठशे कोटी रुपयाची कामं मंजूर केली जात आहेत आता जर पावसाळी अधिवेशनामध्ये आता जर मागचेच पैसे आमचे मिळाले नाही वर पुन्हा आठशे कोटीची कामं करायची मग जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर आम्हाला मग नाईलाजाने काम बंद करावे लागेल आणि त्याशिवाय दुसरा कुठल्याच पर्याय राहणार नाही कसं आहे आमचे वरिष्ठ त्याचप्रमाणे बाकीचे आमदार साहेब मंत्री साहेब सगळ्यांचं असं से म्हणणं आहे की ह्या अधिवेशनामध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी प्रयत्न करू आणि तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे शंभर टक्के निधी देण्याचा प्रयत्न करू पण आता मागील सहा महिन्यापासून म्हणण्यापेक्षा मागील वर्षापासून आम्ही असं झेलत आहोत म्हणजे ठेकेदारांच्याच बाबतीत असा निर्णय होतो की जसं आपण डाऊन पेमेंट देतो तसं पंधरा वीस टक्के ठेकेदाराला दिले जातात आणि परत पुढचं काम करण्यासाठी मग दबाव टाकण्यात येतो गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा